इंडिया आघाडीची आतील बातमी फुटली, पंतप्रधान पदाचा चेहरा कोण? Sharad Pawar यांचे मोठे विधान. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. इंडिया आघाडीचा प्रमुख चेहरा कोण असेल याबाबत राजकीय वर्तुळात तर्कवितर्क लावले जात आहे. काही दिवसापूर्वी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या नावावर चर्चा झाल्याची बातमी समोर आली होती. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी इंडिया आघाडीच्या पुढच्या रणनीतीबाबत मोठा खुलासा केला आहे. जुन्नरमध्ये पत्रकारांशी बोलताना Sharad Pawar म्हणाले की, मला आनंद आहे की देशाला पर्याय देण्यासाठी विविध राजकीय पक्ष एकत्र आले आहेत. आजच्या सत्ताधाऱ्यांच्या मताशी सहमत नसलेले पक्ष एकत्र येऊन लोकांना नवीन पर्याय देणार आहे, ही एक जमेची बाजू आहे, असे ते यावेळी म्हणाले. इंडिया आघाडीच्या पंतप्रधान पदाचा चेहरा कोण असा प्रश्न विचारल्यावर Sharad Pawar म्हणाले की, आम्हा कुणालाही एकाला पुढं करून मतं मागावं याची गरज वाटत नाही. आम्हाला खात्री आहे की उद्या निवडणुका जाहीर झाल्यावर देशाला आम्ही नक्की नवीन पर्याय देऊ. मित्रांनो, भविष्यामध्ये कळेलच की इंडिया आघाडीचा पंतप्रधान पदाचा चेहरा कोण असेल. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.